धुळे चाळीसगाव रोड पोलिसांची बनावट सिलिंग व बॉटम पट्ट्यांच्या कारखान्यावर मोठी कारवाई, कॉपीराईट कायद्यान्वये गुन्हा दाखल. पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांची माहिती. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात बनावट सिलिंग व बॉटम पट्ट्यांचे उत्पादन सुरू असलेल्या कारखान्यावर धुळे चाळीसगाव रोड पोलिसांनी मोठी छापामार कारवाई करत सुमारे साडेतीन लाख रुपयांचा बनावट माल जप्त केला आहे. पुणे येथील सरफराज अब्दुल रऊफ तांबोळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली. फिर्यादी यांनी आपल्या तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे त्यांची अधिकृत company Saint Gobain India private limited मुंबईच्या मूळ डिझाईन व पॅटर्नचा वापर करून स्मार्ट स्टील प्लॉट क्रमांक एकोणतीस शंभर फुटी रोड धुळे येथील दुकान आणि मुंबई आग्रा महामार्गावरील गोल्डन पार्क जवळील गोडाऊनमधून बनावट मालाचा साठा केला जात असल्याची माहिती दिली होती. पोलिसांनी छापा टाकत सहा लोखंडी डाय, सहाशे नग एल पट्ट्या, दोन उत्पादन मशीन, बारा नग स्टील बॉटम पट्ट्या, एकशे पन्नास नग सिलिंग पट्ट्या व वीस नग पॅरामीटर पट्ट्या असा एकूण तीन लाख सत्याहत्तर हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर कारवाईत डिझाईन आणि पॅटर्नची प्रतिलिपी करीत कॉपीराईट कायद्यानुसार फसवणूक केल्याचे आढळून आल्याने स्मार्ट स्टीलचे मालक मुख्तार खान शहजाद खान यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने केली. या छाप्यात हरिश्चंद्र पाटील, अविनाश वाघ, रमाकांत पवार, शोएब बेग, अतिक शेख, सचिन पाटील, निलेश चव्हाण, संदीप वाघ, सूर्यकांत भामरे, धीरज सांगळे, राकेश मोरे यांनी सक्रिय सहभाग घेतला होता, अशी माहिती पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे. दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीसला Saint Gobain India private limited कंपनीचे ऑथोराईज नोकर आले होते आमच्याकडे, ज्यांना कॉपीराईट कायद्यानुसार कायद्यान्वये कारवाई करण्याचे अधिकार होते. या कंपनीच्या बॉटम पट्टी व सिलिंग पट्टीची बनावटीकरण करून अ, त्याची विक्री करणारा कारखाना आहे, त्या ठिकाणी त्यांना रेड करायची असं अ, आम्हाला त्यांनी तक्रार दिली. त्यावरून आम्ही पंच बोलावून पंचासमक्ष अ, शंभर फूट रस्ता आहे धुळे तेथील स्मार्ट स्टील या ठिकाणी अ, सर्वप्रथम आम्ही रेड केली. त्याच्यानंतर मुंबई आग्रा रोडवरचे त्यांचं दुकान आहे गोल्डन पार्कजवळ, मेन कारखाना आहे, त्या कारखान्यात आम्ही रेड केली. या दोन्ही ठिकाणी आम्ही स सुमारे चार लाख रुपयाचे या पट्ट्या आम्ही सीज केलेल्या आहेत आणि त्यांचं जो अ, बनावट पट्ट्या बनवण्याचं जे मशीन होती, अशा दोन मशीन आम्ही अ, त्या सील सीज केलेली आहे. यामध्ये जो मालक आहे मुख्तार खान शहजाद खान याला मी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध कॉपीराईट कायदा आणि बी एन एस तीनशे अठरा चार याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. सदरची कारवाई ही आमच्या धुळे जिल्ह्याचे माननीय एस पी श्री दिवरे सर, माननीय additional S P Ajay Deore sir आणि आमचे D Y S P Upasane sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या अ, पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे.